खोपोली खालापूर संघर्ष समितीतर्फे खोपोलीचे मुख्याधिकारी व उपमुख्याधिकारी यांचा सन्मान. खत प्रकल्प स्थलांतरित करण्याच्या निर्णयाने खोपोलीकर आनंदी. खोपोली खोपोली नगर परिषद मंडई मार्केट येथे असणारा खत प्रकल्पामुळे दुर्गंधीचा त्रास सर्व नागरिकांना होत होता. सदर प्रकल्प या ठिकाणाहून स्थलांतरित करण्याची मागणी तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी खोपोली खालापूर संघर्ष समितीच्या वतीने करण्यात आली होती, परंतु सदर मागणीवर विचार होत नसल्याने समितीच्या वतीने तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बेमुदत आंदोलन करण्याची भूमिका घेतली होती व संबंधित प्रशासनास पत्र देण्यात आले. या अनुषंगाने खोपोली नगर परिषदेचे सदर प्रकल्प बंद केलेला आहे व लवकर स्थलांतरित करण्याचे पत्राद्वारे कळवल्याने बेमुदत उपोषण रद्द करण्यात आले. शहरवासियांच्या भावनांचा आदर केल्याने खोपोली खालापूर संघर्ष समितीतर्फे दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी खोपोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील व उपमुख्याधिकारी यांचा सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी खोपोलीतील बहुसंख्य रिक्षा चालक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मार्केटमधील रोडवर येणारा कचरा व शहरांमधील घंटागाडी संदर्भात असलेल्या समस्या प्रशासनाने सोडवाव्यात यासाठी खोपोली खालापूर संघर्ष समितीच्या वतीने आग्रही भूमिका मांडण्यात आली. यावर मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी काही दिवसात यावर तोडगा काढण्याचे आश्वासन दिले आहे. सर्वांनी दिलेल्या सहकार्याबद्दल मनःपूर्वक धन्यवाद. स्वच्छतेची ही लढाई आपण आपल्या परीने सुरूच ठेवूया. नागरिकांचे मार्गदर्शन व शुभेच्छा नक्कीच प्रेरणादायी आहेत, असे प्रतिपादन उबेद पटेल यांनी केले आहे. सदर खत प्रकल्पामुळे रिक्षा चालक, मालक व नागरिकांना प्रचंड त्रास होत होता. प्रशासनाच्या या निर्णयाने नक्कीच आम्हाला दुर्गंधीतून मुक्ती मिळेल असा आशावाद रिक्षा संघटनेचे अविनाश पाटील यांनी व्यक्त केला आहे. स्वच्छ खोपोली, सुंदर खोपोली या ब्रीदवाक्यानुसार खोपोली खालापूर संघर्ष समिती आरोग्याच्या समस्येकडे लक्ष देऊन पाठपुरावा करीत असल्याबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे.
अ, खोपोली नगर अ, नगरपालिकेच्या माध्यमातून मा भाजी मार्केट येथे जो दुर्गंधीयुक्त जो खत प्रकल्प होता, तो प्रकल्पाचा जे इश्यू होता, प्रश्न होता नागरिकांच्या आरोग्याशी रिलेटेड झालेला, कारण त्यांना प्रचंड अशी दुर्गंधी येत होती. तर खोपोलीमध्ये असलेली संघर्ष समितीच्या माध्यमातून हा प्रश्न मार्गी लागला, त्याबद्दल त्यांचा मी आभारी आहे. तसेच सामाजिक कार्यकर्ते शेखरजी जांभळे साहेब यांच्या माध्यमातून त्यांचासुद्धा मी आभारी आहे की त्यांनीसुद्धा हा प्रश्न मार्गी लागला. तसेच खोपोलीचे मुख्याधिकारी आणि उपमुख्याधिकारी यांचासुद्धा या माध्यमातून मी आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्या या प्रश्नाला काळजीपूर्वक लक्ष देऊन तो प्रश्न सॉल्व्ह केला. आम्ही त्यांचा खरंच धन्यवाद आहोत.
नमस्कार.
खोपोली मार्केट या ठिकाणी असणारा कचरा व त्या ठिकाणी असणारा खत प्रकल्प हा नागरिकांसाठी एक अडचणीचा विषय होता. आम्ही गेल्या एक महिन्यापासून नगरपालिकेसोबत पत्रव्यवहार केला होता व त्यांना विनंती केली होती व यासाठी उपोषणाची मागणी देखील केली होती. परंतु नगरपालिकेने नागरिकांच्या या मागणीचा विचार करून खत प्रकल्प हा बंद करून दुसरीकडे स्थलांतरित करत आहेत. याबद्दल आम्ही खोपोली खालापूर संघर्ष समितीच्या वतीने मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील व उपमुख्याधिकारी गौतमजी बगळे यांचे आभार मानतो व भविष्यातही त्यांनी शहराच्या दृष्टीने नियोजन करताना शहर कसे स्वच्छ राहील यामध्ये सहभाग द्यावा अशी समितीतर्फे अपेक्षा करतो. धन्यवाद.